नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. तर आज आपण पाहतोय मस्त अशी घोषाळ्याची भजी जी बनलेत एक नवीन पदार्थ, म्हणजे तुम्हाला इथे सोडा इनो न काही वापरता भजी एकदम क्रिस्पी आणि मस्त अशी जी बटाट्याच्या भज्यालाही मागं सोडतील एवढी सुंदर लागतात आणि समजतही नाही की घोषाळ्याची भजी आहेत. तर तुम्ही नक्की बनवून पहा. एक एक भजी बघू शकता काय मस्त बनले, हे बघू शकता <laughs> काय जबरदस्त. गरम गरम ट्राय करा, पावसाचा सीझन आहे तर नक्कीच बनवा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ब- बटाट्याची भजी बनवली जातात त्याच पद्धतीनं, पण ही पद्धत बनवायची प्रकार वेगळा आहे. आणि इथे मी तुम्हाला सोड्याऐवजी काय वापरायचं हेही एक ट्रिक्स देणार आहे की काय काय लोकांना सोडा घालायला आवडत नाही, इनो घालायला आवडत नाही, त्याऐवजी आपण अशी टम्म फुगलेली कुरकुरीत भजी बनवायची असतील तर आपण ट्राय करूया. ते पाहू शकता मी घोषाळ्याची भजीची भज्यासाठी याच्या चिप्स बनवून घेतल्यात, म्हणजे जसं बटाट्याच्या साल काढलं जातं तसं काढून त्याला लहान असं साईजमध्ये त्याचे चिप्स गोल गोल पाडून घेतलेत. तुम्हाला लॉंग साईजमध्ये पाहिजे तर लॉंग साईजमध्येही करू शकता. आता इथे काय करणार आहे मी, इथे अर्धा लिंबू घेतला याच्यामध्ये, हे बघू शकता, तो हा पिळून घ्यायचा याच्यामध्ये आणि टेस्ट खूप सुंदर आहे याला. मी अर्धा लिंबू पिळते आणि यांना फक्त मस्त हलवून घ्यायचं. लिंबू घेतलं आहे आपण टाकून. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे, तर याच्यामध्येच घालते. बघू शकता इथे मी एक चम्मच टाकली आणि हा एक चम्मच, दोन चम्मच घातले. मीठ घालूया आता टेस्टनुसार, दोन चिम म्हणजे चिमूटभर किंवा पिंच हळद, मीठ चवीनुसार घाला. मी ते एक चम्मच घालते, माझा घरगुती जो आपला डेलीचा असतो त्या अंदाजे, तुम्ही तुमच्या अंदाजे घाला. तिखटासाठी तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता का रेड चिली फ्लेक्सही वापरू शकता किंवा रेड रेड चिली पावडरही वापरू शकता. इथे बघू शकता मी एक चम्मच घेतले, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घाला. हे बघू शकता इथे आपल्याला थोडंसं गरम मसालाही घालायचा आहे, गरम मसाला अर्धा चमच. आता काय करायचं, हे मिश्रण सर्व त्याला लावून घ्यायचं, म्हणजे ह्या चिप्सना लागलं पाहिजे, घोषाळ्याचे चिप्स आहेत ना त्यांना लागलं पाहिजे व्यवस्थित. आणि हे आपल्याला दहा मिनिटासाठी काय मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं, हे असं लावून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला भजी करायला एक बॅटर बनवायचं आहे, तर त्यासाठी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आपल्याला चम्मचच्या साहाय्याने मी इथे घेते, इथे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच चमच घेतले, आपला घरगुती खायचा चमच असतो त्याने, कारण हे पाव किलो मी घोषाळे घेतलेले आहेत तर त्या अंदाजे पीठ घेतले आहे. पिठाला ही चव यायला हवी, त्या त्यासाठी काय करायचं, पिठामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं. तर मी अर्धा चमच मीठ घालते पिठामध्ये, थोडीशी हळद घालते, इथे बघू शकता अर्धा चमच रेड चिली पावडर घालते. आता काय करायचं, हे हलवून घेऊया एक वेळ. आता मी तुम्हाला काय सांगितलं, पिठामध्ये मी काय घालणार नाही, खायचा सोडा किंवा इनो वगैरे न घालता भजी आपल्याला एकदम मस्त अशी बनवायची आहेत, फुगलेली, टम्म आणि कुरकुरीत. तर त्यासाठी काय करायचे ते तुम्हाला मी ट्रिक देणार होते. तर त्याच्यासाठी काय केले मी ते बघू शकता. मी ते आपल्याला भजी करायला तेल गरम करायला घातले ना, तर त्यातलंच मी एक चमच तेल या पिठामध्ये घालून घेणार आहे. तेल गरम झाले तर मी त्यातलं काय करते, एक चमच तेल काढून घेतले, बघू शकता. असं फेस आलेलं तेल पाहिजे आणि मस्त असं याचं पीठ काय करायचं, हलवून घ्यायचं याच्यामध्ये. ही ट्रिक आहे, त्याने भजी मस्त होतात, म्हणजे इनो सोडा न घालताही. आता काय करायचं, आपल्याला बॅटर तयार करायचं. तेलही आपलं तोवर चांगलं अजून कडक गरम होतं, त्यात गरम गरम आपल्याला भजी सोडायला घ्यायची. तर आता काय करूया, याच्यामध्ये पाणी घालून एक बॅटर करूया तयार. तर मी याच्यामध्ये बघू शकता पाणी घातलं थोडंसं आणि बॅटर असतं काय करायचं, मस्त असं फेटून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं घालायचं पाणी आणि बॅटर असं थोडंसं नॉर्मल, जास्त पातळ नाही, मीडियम साईजचं करायचं आहे. त्यामध्ये घोसाळ्याचे काप आहेत ते व्यवस्थित राहिले पाहिजेत. पण पीठ काय करायचं, तेल घातलं आपण माहिती आहे ना ह्याच्यामध्ये, तर तेलाचं मोहन दिलं आपण, इनो सोडाऐवजी तेलाचं मोहन दिलं आणि ते व्यवस्थित असं भजी आपली ह्यामुळे फुगली जातात आणि मस्त अशी कुरकुरीत बनतात. ही ट्रिक आहे ती तुमच्यासाठी मी तुम्हाला शेअर केली. लोकांना जर इनो वगैरे खायचा नसेल तर तुम्ही हे करू शकता. मी इथे सर्व बॅटर आता याच्यामध्ये ओतून घेतले मस्त असं फेटून. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर पटकन हे सोडायला घेऊया. गरम झालंय तर आपण काय करूया, आता घोसाळ्याची भजी सोडवायला घेऊया. एक एक पीस सोडा किंवा दोन दोन सोडा, हाताने सोडा, चम्मचने सोडा, कशी तुम्हाला जशी जमतील तशी सोडून घेऊया. तर मी ते एक एक सोडते, पटापट सोडावे लागणार आहेत हे. <laughs> छोटे छोटे पीस आहेत, घोसाळी मोठीही असतात, तुम्हाला जशी भेटतील तसं तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने करा. हे इनोच्या ऐवजी तुम्ही सोड्याच्या ऐवजी तुम्ही असंही भजी भजी बनवू शकता, बघू शकता. तर इथे पाहू शकता मस्त असे पण भजी सोडून घेतले आणि असे टम्म फुगून पण आलेत, बघू शकता काय मस्त दिसतंय घोसाळ्याची भजी. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. टेस्टी करा, म्हणजे बनवून पहा, टेस्ट करा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. एवढी सुंदर बनतात ना, तुम्ही नक्कीच बनवून पहा ही भजी अशा प्रकारे. सगळ्यांना आवडणार आहेत मला माहिती आहे, कारण मी स्वतः बनवते आणि मला खूप म्हणजे खाण्याची आवड असल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवत असतो. तर तुमच्यासोबत ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आपण आता काढून घेऊया. आ, एक पडलं मस्त, हे काढून घ्यायचं असेल. आणि अशा प्रकारे दुसरीही बनवून घेते फटाफट. त्या बघू शकता आपली भजी तयार झालीत बनवून आणि काय मस्त दिसतात, बघू शकता. बटाटा भजियासारखी सेम, पण टेस्ट एकदम जबरदस्त आहे. बटाटे भजीही तुम्हाला एक वेळ फिकी पड लागतील याच्यासमोर आणि समजणार नाही की घोसाळ्याची भजी आहेत ती, त्यामुळे नक्की बनवून पहा.